नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. संविधान दिनानिमित्ताने वंचित बहुजन आघाडीतर्फे संविधानाच्या उद्देशिकेचे करण्यात आले वाचन. भारतीय संविधान दिनानिमित्ताने आज धुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करीत संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सार्वजनिक स्वरूपात वाचन करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाचे आयोजन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकरअण्णा खरात यांनी केले होते. दरम्यान या कार्यक्रमासाठी वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, आकाश बागुल, योगेश पगारे, महिला अध्यक्षा कल्पना सामुद्रे, सरोजताई कदम, वंदनाताई बागुल, संगीताताई खैरनार, गायत्रीताई चव्हाण, प्राध्यापक मोहन मोरे सर, किरण मोरे, आकाश वाघ यांच्यासह मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भीम. सर्वप्रथम जय भीम, नमो बुद्धाय. आजचा दिवस हा आपल्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण दिवस असा म्हणून साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी आपली राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून पूर्ण केली. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून संबोधले जाते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या संविधानामध्ये महिलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या स्वातंत्र्यासाठी असे राईट्स लिहिले आता कलमप्रमाणे. त्याप्रमाणे आज आपल्या समाजातील अगर इतर कुठल्याही समाजातली स्त्री ही मागे राहत नाही. नुसतं चूल आणि मूल एवढं त्यांचं साम्राज्य राहिलं नाहीये, त्या त्याच्याही पुढे जातात. आता माझंच बघा, माझा अनुभव सांगते मी. माझं double MA B.Ed झाले. मी आज लॉ करते. लॉ का करते? कारण कायद्याचा अभ्यास असणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. कायदा कोणी निर्माण केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज कितीही प्रयत्न केला कोणी की तो संविधान बदलू शकेल, पण कोणातच एवढी हिंमत नाही की ते संविधानाचा इकडचा तिकडेही थोडासा हे करू शकते. कारण जी ताकद संविधानात आहे ती ताकद फक्त आणि फक्त आपल्याला जी मिळाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आणि माझं एकच म्हणणं आहे आपल्या समाजातील इतर लोकांनी की तुम्ही अभ्यास करा, संविधान वाचा. संविधान वाचाल तरच तुम्ही टिकाल. आणि आजची काळाची गरज आहे. नाही तुम्ही संविधानाचा अभ्यास केला ना, तुम्ही कायदा समजून घेतला, तर मला वाटत नाही की आपली पुढची पिढी अजून तेच सर्वाईव्ह करेल, जी परिस्थिती आपण पुढेही मागेही बघून आलो. त्यामुळे संविधानाने जे अधिकार दिले त्यात स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या सर्व गोष्टीचा समावेश होतो. त्यामुळे आपल्याला आपल्याला स्वतःसाठी आणि आपल्या समाजासाठी काहीतरी वेगळं करायचंय. आज संविधानाचा दिवस, ॲज अ कॉन्स्टिट्यूशन, कॉन्स्टिट्यूशनाचा अर्थ काय होतो की सामान्य नागरिकांना दिले गेलेले अधिकार.
या संविधानाला पूर्ण झाले. जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलं आणि त्या संविधानाचा सन्मान आज या ठिकाणी होतो आहे. हा सन्मान काल जे झालं या देशात, ज्या सन्मान तिरंगा हा आमचा संविधानाने दिलेला आमचा संवैधानिक हक्क आहे आणि त्याला काहीतरी पर्याय म्हणून कोणीतरी कुठला तरी राष्ट्रध्वज या देशात फडकवण्याचं हिंमत करत असेल तर ते हे वंचित बहुजन आघाडी जे संविधानाने या देशाच्या प्रत्येक नागरिकाला दिलेल्या हक्कांचं आम्ही रक्षण करण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यावर जशी सोपवली तशी या संपूर्ण भारत देशाच्या नागरिकांवर सोपवली आहे. आणि हा मोठा दिलेला एक आमचा जो वारसा आहे, हा हजारो वर्षाची जी गुलामगिरी होती मनुस्मृती नावाची, ती तोडणारी हे संविधान हे पहिलं आणि जगातलं एक असं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये सगळ्या धर्माचे जातीचे पुस्तकं एक संवर्धित राहतात आणि म्हणूनच संविधान हे जगाने मान्य केलेलं आणि सगळ्याच विश्वाने याला वंदन केलेलं अशा या संविधानाला वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्ह्याच्या वतीने आम्ही सन्मानपूर्वक या ठिकाणी आजच्या दिवशी विनम्र अभिवादन करीत आहोत.